नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. बिग बॉसमधील झळकलेली एक सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे पॅनिक अटॅक आला असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चला जाणून घेऊया कोणती आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, 2017चे स्पर्धक सोनिया बन्सल हिला रात्री मुंबई येथील कोकिना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. 21 जुलै रोजी सोनिया एक पुरस्कार सोहळ्यात आली होती. त्यानंतर तिची प्रकृती खूपच खालावली. मिळालेल्या माहितीनुसार 4 महिन्यापासून हिला पॅनिक अटॅक येत आहे व तिची प्रकृती कधी कधी खालावते. सोनिया ही लवकरच शूरवीर या वेबसिरीजमध्ये झळकणार आहे. यावर्षी ती धीरा आणि येस बॉस या चित्रपटात झळकणार. सोनिया ही फक्त 27 वर्षाची असून तिला अटॅक असल्याचे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, सोनिया बन्सल ही सुप्रसिद्ध अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.